नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला आज आहे ना आपण छान असे सिमला मिरचीचे वडे बनवूया आणि खूप छान लागतात. तुम्ही केले नसतील तर करून बघा. आणि घरामध्ये आता माझ्या घरात नेहमी सिमला मिरची नाशी सुकी वगैरे बनवते, थोडं शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून, पण मुलं खाती नाही तसं. आणि मी मग ह्या पद्धतीने असं करत असते, मुलं पण खातात आणि काहीतरी वेगळं असं. चला आता इथे बघा सिमला मिरची मी पहिलेच धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आता हे तिथलं आहे ना देठ आहे ना, देठाचा भाग काढून घेतलेला आहे. आता तो कसा काढायचा तुम्हाला मी सांगते. आता सुरी नाही ना आपल्याला आहे ना देठाच्या बाजूचं आहे ना असं थोडंसं मोकळं करून घ्यायचं या पद्धतीने. आणि आपल्याला तिथलं देठ आहे ना हळूच आपल्याला असं ओढून घ्यायचं आहे बाहेर, म्हणजे ते देठ पण येतं आणि त्याच्यातलं बिये पण असतं ते बाहेर येतं. हे बघा, कारण का आपल्याला इथूनच मध्ये ना मसाला भरायचा आहे. हे बघा आता मी परत सगळ्या मिरच्या आहे ना मी देठं काढून घेतलेले, फक्त दोन मिरच्या ठेवल्या त्या तुम्हाला इथे दाखवण्यासाठी. हे बघा या पद्धतीने. आणि मिरची तुटली नाही पाहिजे, कारण का मिरची जर तुटली तर मग आपल्याला मसाला भरता येणार नाही किंवा मसाला बाहेर येतो मग असं. हे बघा आता याच्यातलं बी तुम्हाला जर ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण मी बी आहे ना काढून घेतलेलं, मला बी काही आवडत नाही. चला आता याच्यासाठी आपण मसाला तयार करून घेऊ. आता इथे बघा शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि शेंगदाणे भाजून आणि मी खलबत्त्यामध्येच थोडेसे जाडसरच बारीक केलेले आणि किती मिरच्या आहे त्यानुसार घ्यायचं. आता माझ्या सहा मिरच्या आहेत तर मी सहा चमचे घेतलेलं आहे इथे शेंगदाण्याचं कूट. आता इथे उकडलेला एक बटाटा घेतलेला आहे मोठा असा, साल काढून घेतलं आणि मस्त तो किसून घेऊ आपण आता. आता मुलं कसं बटाटा वगैरे घातला तर मग मुलांना आवडतं आणि छान लागतं असं बटाटा घातल्यानंतर. चला एक बटाटा मोठा तो छान असा किसून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले पण घालायचे. हे बघा म्हणजे कसं थोडंसं बटाटा घातला ना शेंगदाणा थोडासा किंवा मसाला पण थोडासा ओला होतो. आता त्याच्यामध्ये आपण हळद घालून घेऊ आणि त्याच्यानंतर इथे घरगुती कोणताही मसाला घालू शकता तुम्ही. आता माझ्याकडे किचन किंग मसाला आहे तो तो पण घातलेला आहे. हे बघा पहिले किचन किंग मसाला घातला, हळद घातली आणि नंतर लाल मिरची पावडर घातली आहे. थोडंसं अर्धा चमचा घरगुती काळा मसाला पण घातला, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घातली, अर्धा चमचा मीठ घातलं चवीनुसार. आणि इथे आपण आता हे मिक्स करून घेऊ पहिले.
आता याच्यामध्ये तुम्ही खोबरं पण घालू शकता. आता मिक्स करून घ्यायचं छान म्हणजे, आणि बटाट्याने छान असं आपल्या शेंगदाण्याचं कूट आहे ना ते पण छान ओलसर होतं. हे बघा, आता आपण मिरचीमध्ये ना भरून घेऊ. आता हे जितकं आहे तितकं सगळ्या मिरचीमध्ये पण असं पुरलं पाहिजे त्या पद्धतीने भरायचं. हे बघा, आणि किती भरायचं त्यानुसार तुम्ही भरू शकता. हे बघा, चला आता इथे बघा ह्या मिरची भरून घेतलेले ते काय बाहेर वगैरे येत नाही. आणि इथे बघा आता दुसऱ्या मिरचीमध्ये पण भरून घेते. काहीतरी असं वेगळं आहे आणि छान लागतं असं खाण्यासाठी पण अशा मिरच्या. चला आता इथे बघा दुसरी मिरची भरून झालेली आहे. आता मी इथे ना हे जे शिल्लक राहिलं आहे ना ते सगळं मिरच्यांमध्ये भरून घेते. आता इथे बघा त्याच्यासाठी आता परत मी इथे ना एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं, म्हणजे छान कुरकुरीतपणा येतो. अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे पिठापुरताच, आणि अगदी थोडीशी चिमूटभर हळद घातली. आता इथे आपल्याला थोडंसं पाणी घालून आहे ना हे जसे आपण बेसन पिठाचं म्हणजे भजी वगैरे बनवतो तसं बॅटर बनवून घ्यायचं आहे. कारण का आपल्याला आता जी मिरची ना ती मिरची ह्या पिठामध्ये अशी बुडवून आणि तळायची. हे बघा आता इथे मी सोडा वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. चला आता हे बघा पीठ ह्या पद्धतीने करायचं आणि आपल्याला मस्त मिरची याच्यामध्ये छान अशी घोळवून घ्यायची. आणि चला कढईमध्ये तेल तापत ठेवते आता मी पहिले. हे बघा मस्त तेल पण तापलं पाहिजे. चला तेल गरम झालेलं आहे आणि चला आता आपल्याला एक एक मिरची तेलामध्ये सोडायची आहे. आता तरी तेल मी थोडंसं जास्त टाकलेलं आहे कारण का मिरच्या आपल्या मोठ्या आहे. आता तुमच्याकडे छोट्या मिरच्या असतील ना, अशा छोटे छोटे येतात बघा गावठी मिरच्या, अजूनच छान. मग माझ्याकडे मोठ्या होत्या या मिरच्या. हे बघा एक साईड झालेली आहे, बघू शकता. आता दुसरी साईड पण आपण छान अशी तळून घेऊ. एवढे छान लागतात ना अशा, तुम्ही नक्की करून बघा. हे बघा सगळ्या मिरच्या आपण आता अशाच तळून घेऊ. झालेले आहे तळून हे बघा. आणि मी ना इथे काढून घेतलेले आहे, बघू शकता.